तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आहे 18 सप्टेंबर 2025 आणि तुम्ही सर्वजण कसे आहात मित्रांनो? कारण की बऱ्याच दिवसांनी मी आज ब्लॉग बनवलेला आहे. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर एक लोकल बुकिंग वाजत आहे मित्रांनो, 40 रुपये देत आहे ते 2.5 किलोमीटरला उबेरवालं, तर ते परवडत नाही. तर मस्त सकाळी आपण मित्रांनो आलतो भोसरीला रामनगरला 128 रुपयाची बुकिंग घेऊन 7.5 किलोमीटर होतं उबेरला आणि तिथून पडले डीमार्ट आणि आपण आहोत आता डीमार्ट पशी मित्रांनो. तर 190 रुपयाची डीमार्ट झाली, म्हणजे दोन बुकिंग झाले मित्रांनो आपले सकाळपासून. सकाळी 9 वाजता आलतो आपण, आता वाजले आहे 10:15. तर सव्वा तासात आपल्या दोन बुकिंग कंप्लीट झाले मित्रांनो. तर मस्त अर्निंग करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो की बिझनेस कसा करावा, कुठल्या बुकिंग घ्यावा, परत कस्टमर कसे भेटतायत कसे नाही, या व्हिडिओमध्ये सर्व बघायला भेटेल मित्रांनो तुम्हाला. तर चॅनल नवीन असेल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू, फॉलो करायला विसरू नका. तर पाहूया आपण डीमार्ट कशी आहोत आता. आपण शिवतेजनगरहून एक बुकिंग घेऊन आलो लोकलची 53 रुपयाची चिंचवड रेल्वे स्टेशन रोडला. तर 3 किलोमीटर होते मित्रांनो. तर 53 रुपये चांगला अर्निंग दिला रॅपिडोने आणि तिथून लगेच वाढले आपल्याला खराळवाडीची अँटिया सोसायटीची, तर ती पण झाली मित्रांनो 54 रुपयाची, 54 रुपयाची. तर बॅक टू बॅक 2 3-3 किलोमीटरचे दोन ट्रिप मारले मी आणि आपण आहोत आता खराळवाडीमध्ये. तर मित्रांनो पाहूया आता खराळवाडीमधून कशी आणि लोकल बुकिंग वाजत गेले मित्रांनो तर धंदा फास्ट होईल आपला आणि आपण आपलं Target 2000 रुपये लवकरच कंप्लीट करू. तर पाहूया आपण आता खराळवाडीमध्ये आहोत. 11:30 वाजत आलेले आहेत. 9 ते 11:30 म्हणजे 2.5 तास काम झालेलं आहे आणि मस्त 500 रुपये अर्निंग पण झालेलं आहे. तर पाहू आता आपल्याला कुठली बुकिंग वाजते ते. तर मित्रांनो आपण अँथिया सोसायटीवरून डिलिव्हरीला आलतो फेज 1 ला. तर एक 230 रुपयाची बुकिंग झाली मित्रांनो ती. तर मस्त अर्निंग दिलं, 13 किलोमीटर भरली.
तर ब्ल्यू रिजला आहोत मित्रांनो आपण आणि आता बसलो जेवायला. तर बायकोन दिले मस्त एक गवार मोकळी आणि लोणचं पण दिलेलं आहे. तर बसलो आपण हिंजवडीमध्ये जेवायला मस्त. तर जेवण करूया मित्रांनो आणि पाहूया आपल्याला कुठली बुकिंग वाजते नंतर.
तर मित्रांनो आपण हिंजवडीवरून आलतो संचेती हॉस्पिटल शिवाजीनगरला 273 रुपयाची बुकिंग घेऊन 17 किलोमीटर भरले मित्रांनो. रॅपिडोला बिल कमी दिलं त्याने आणि ट्रॉफिक ते एवढं होतं मित्रांनो, 2 किलोमीटरला जवळजवळ माझे 20 मिनिट गेले, 20 ते 25 मिनिट, कारण की काहीतरी मोर्चा होता बंजारा समाजाचा, त्याच्यामुळं तेवढं ट्रॉफिक लागलं होतं. आणि तिथं सोडलं मित्रांनो आपण आणि तिथून वाढली आपल्या कोथरूडची भुसारी कॉलनी 147 रुपयाची. तर आपण आता भुसारी कॉलनीमध्ये आहोत मित्रांनो.
आणि आपलं अर्निंग मस्त झालं मित्रांनो, 1200 रुपयाच्या आसपास काहीतरी अर्निंग झालंय. तर 3 वाजलेले आहेत आता. तर पाहूया आपण अजून किती वेळात आपलं Target कंप्लीट होईल आणि जास्तीत जास्त अर्निंग करण्याचा प्रयत्न करूया, कारण की 5-6 दिवस झालं जास्त बिझनेस केला नाही मी, तब्येत ठीक नसल्यामुळे कामावर पण आलो नव्हतं जास्त. तर ठीक आहे, पाहूया आता आपण इथून पुढे चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करूया. 5-6 दिवसांचे आपला गॅप पडला ते पण भरण्याचा प्रयत्न करूया, बघू. ठीक आहे, पाहूया आता कुठली बुकिंग वाजते आपल्या इथून. तर मित्रांनो आपण आहोत आता FC रोडला आणि बघा 68 प्लस 30 रुपये एवढ्या बुकिंग वाजत होत्या. तर पिंपरी चिंचवडच्या बुकिंग वाजत नव्हत्या मला आणि इकडे आउटसाईडला वाजत होत्या, थोडी कात्रज इकडल्या ते बाजूचे हडपसर. तर एवढा पाऊस होता पुण्यात आणि खूप बुकिंग वाजत होत्या. शेवटी आपल्याला 15-20 मिनिटांनंतर आपल्याला वाढले मित्रांनो वाकडचे बुकिंग आणि वाकडला गेलो मग आपण. आणि पाहू शकता तुम्ही किती बुकिंग वाजत होत्या. लोकल बुकिंग ते एवढ्या होत्या, प्लस 10-20 रुपये असा 30 रुपये असं बोनस देत होता. मग संध्याकाळी आपण मित्रांनो घरी आलो, उबेरला 1400 रुपये आणि 376 रुपये रॅपिडोला केले आणि प्रायव्हेट 240 रुपयाच्या बुकिंग झाल्या आपल्या. एक 140ची होती आणि एक 100 रुपयाची प्रायव्हेट बुकिंग होती. तर आपलं Target कंप्लीट झालं मित्रांनो. आणि संध्याकाळी रात्री 7:30 वाजता आपण घरी आलो. 9 ते 7:30 आपण बिझनेस केला. आणि मित्रांनो आपलं Target कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा, मग ते कसे का असेना बोनस घ्या, नाहीतर आपल्या अर्निंग मारत चला. तर मी जास्त ट्रॉफिक मध्ये घुसलो नाही, शिवाजीनगरहून परत आलो, कोथरूड या बावधान या साईडला गेलो आणि जास्त ट्रॉफिक मध्ये पण अडकलो नाही. थोडं 1-2 किलोमीटरला एकदाच 20 ते 25 मिनिट गेले माझे शिवाजीनगरला. तर ठीक आहे मित्रांनो, मस्त अर्निंग करत चला. आपलं एक Target माइंड मध्ये सेट करा आणि रोज उठले की तेवढे Target आपण कंप्लीट केल्याशिवाय घरी जायचं नाही असं मनात ठेवा मित्रांनो. आणि चला ठीक आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, तर चॅनलला आपले सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.